प्रत्येक देशाचं भविष्य घडवणारी ताकद कोणती आहे माहीत आहे का? ती ना राजकारणात असते ना पैशात, ती असते विद्यार्थ्यामध्ये. आज दिनांक सात नोव्हेंबर साजरा केला जातो विद्यार्थी दिवस. तो दिवस जो आपल्याला आठवण करून देतो की शिक्षण हे पुस्तकातच नाही तर आयुष्य घडवण्याचं सर्वात मोठं शस्त्र आहे. आपण जेव्हा शाळेच्या गेटमधून आत पाऊल टाकतो तेव्हा आपलं जीवन एका नवीन प्रवासाला सुरुवात करतं. कधी शिक्षकाचा ओरडा, कधी मित्रांची मजा, कधी अपयशाचं दुःख, तर कधी यशाचा आनंद. यातच खरा विद्यार्थी लपलेला असतो. आजचा विद्यार्थी मोबाईलच्या स्क्रीनवरून जग पाहतो, पण खरी दुनिया ती आहे जी पुस्तकाच्या पानात आणि अनुभवाच्या रस्त्यावर लपलेली आहे. मित्रांनो, विद्यार्थी असणं म्हणजे केवळ परीक्षा देणं नाही, तर आयुष्यभर शिकत राहणं आहे. जो शिकणं कधी थांबवत नाही तोच खरा विद्यार्थी असतो. Doctor A P J Abdul Kalam म्हणाले होते की स्वप्न तेच बघा जे तुम्हाला झोपू देत नाहीत, आणि तोच विद्यार्थी खरा जो आपल्या स्वप्नासाठी झोप गमावतो पण हार मानत नाही. आजच्या या विद्यार्थी दिनानिमित्त आपण एक गोष्ट स्वतःला वचन म्हणून सांगूया, मी शिकणार, मी प्रयत्न करणार, मी माझे आयुष्य मोठे करणार. कारण उद्या जेव्हा इतिहास लिहिला जाईल तेव्हा त्यात आपलं नाव ज्ञानाच्या पाण्यावर कोरलेलं असेल. आपले शिक्षक, पालक आणि समाज हे सगळे आपल्याला घडवत असतात, पण खरा बदल तेव्हा घडतो जेव्हा विद्यार्थी स्वतःला ठरवतो, मी वेगळं काही करणार. आजचा दिवस त्याच निर्धार आजचा दिवस त्याच निर्धाराला सलाम करण्याचा दिवस आहे. म्हणूनच मित्रांनो, आज सात नोव्हेंबर विद्यार्थी दिवसाच्या निमित्ताने आपण ठरवूया की आपण फक्त गुणासाठी नाही तर ज्ञानासाठी शिकू, फक्त नोकरीसाठी नाही तर देश घडवण्यासाठी शिकू. कारण भारताचं भविष्य वर्गखोलीत बसलं आहे आणि ते म्हणजे आपलं सगळे विद्यार्थी.
सर्व विद्यार्थ्यांना विद्यार्थी दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शिका, वाढा आणि तुमचं स्वप्न सत्यात उतरवा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.